शंभू काय रे बाबा केलायस हे पेनानं? ते बघा मंडळी, ते बघा, ते बघा कसं आमच्या शंभूनं केलंय. तरी म्हणलं ह्यो रागू गप्प कसा हाय. कार्टून हे इथं चाललंय ह्याचं कारभार. मी म्हणतो शांत कसं पोरग बसलंय. ह ह सिट्टी वाजवते सिट्टी. काय करायचं ग बाई. शंभू काय रे बाबा ये काय काय बाई पोरग काम लावतंय, किती घाण केले बघ ते. आय दीदीचं शिकलं, दीदीनं सगळं काय नवं ते शिकवून ठेवते दीदी. सगळं पायावर आणि हातावर काढले. पेनाने कसा धरायला आलाय ग बाई पोराला. शंभू आणि तिकडे इकडे तेव्हा तेव्हा कसा करतोय बघ. हं थांब पप्पा येऊ द्यात, सांगतो पप्पासनी. थांब तेव्हा अजून चालू आहे. किती किती पाय तू किती केलाय, केवढा केवढा गरगटलाय बघ. शंभो ए शंभो दे इकडं पेन, दे दे इकडं पेन, दे दे पेन. नाही घ्यायचा, नाही पेन, नाही नाही नाही. बघा बघा, अगो बाई गो, नको गो बाई. अगो बाई इशी होतंय बघ ते हात किती घाण केलायस. धर हं धर, हात बघ, हात बघ किती घाण केलायस. काय करायचं या पोराला? दे दे दे. नाटकं करतोयस व्हय द्यायचं? है हातातनं पण सोडत नाही बघा. <laughs> दे हा दे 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 लवकर लवकर दे. लई पोरग आमचं हुशार आहे. हा, दे हा दे दे लवकर दे. सर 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 सर. लई आवड धरलंय. आगाव झालायस तू, आगाव. देणार आहेस का नाही? आणि इकडं पेन, आणि इकडं दे, दे इकडं, दे लवकर दे. हा दे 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 इकडं, हा दे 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 लवकर. आता तोंडात. आणि इकडं पेन. चल आता काय करायचं? नाटक नाटक बघा नाटक. काय केलंस ते सांगू पप्पासनी? ओ गो आता काय लगेच डोळ्यातनं पाणी येतं शंभूच्या आमच्या. धरा धरा, हा धरा धरा, राहू दे राहू दे, धरा. आता बसला बघा गप, लगेच तोंड बंद झालं. ए नाही नाही तुला न तुला न दीदीला दीदीला. लगेच रडायचं चालू करते.
इकडं आण पेन. चला बास, इकडं आण, आण इकडं. दे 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 इकडं पेन, पेन दे इकडं, दे लवकर, दे इकडं माझं पेन. तोंडात नाही घालायचं. चल. आता काय करायचं, आता काय करायचं? काय झालं बोटाला? इथं इथं बस रे मोरा, बाळ घालतय चारा. शंभू म्हण की इथं इथं बस रे, इथं इथं बस रे मोरा, बाळ घालतय चारा, चारा खा पाणी पी. दिवसभर आमच्या शंभूची अशा करामती चालू असते. ती दीदी गेली की शंभूला आमच्या ग गमत नाही, करमत नाही, चालू असते. बघा घोडा गेला गेला गेला. आता हेडफोन नाही नाही नाही, कसं घालायचं? हा शंभूला आमच्या सगळं येतंय. <laughs> चालला चाललं चाललं शंभू चालला चालला. हाय शा. आता चला शंभू, शंभो, शंभू ग, शंभो. चला मंडळी, आमच्या शंभूचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye. Shri Swami Samarth.